नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक हा.
उद्या एकवीस तारीख रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल आम्ही मागं निवेदन दिलेले होतो. तर देगलूर ते उदगीर, देगलूर ते हानेगाव या मार्गावरील खड्डे आणि रस्त्याच्या बाजूचे झुडपे काढण्यासाठी आम्ही जन आक्रोश आंदोलन छत्रपती संभाजी महाराज चौक करडखेड येथे उद्या एकवीस तारखेला ठरवलेले आहे. तरी सर्व करडखेड सर्कलमधील व इतर गावातील सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की आपण आपले प्रश्न आपण सोडवण्यासाठी आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे. तरी सर्वांनी रस्ता रोको आंदोलनाला येऊन आपल्याला सहकार्य करावं आणि आपल्या रस्त्याची दुरावस्था झालेली ते रस्त्यावर येऊन आपल्याला सोडवायचं आहे. त्यासाठी रस्ता रोको आंदोलनाला आपण हजारोचे नाही लाखोच्या संख्येने येऊन उपस्थित राहून आपली मागणी पूर्ण करून घ्यावे ही नम्र विनंती.